मित्रांनो, Maharashtra Crime Stories या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करतो.
ठीक. नमस्कार. आज एक महत्त्वाच्या डिटेक्शन आणि एक रिकव्हरी सातारा police दलाच्या आर्थिक गुन्हे शाखेत यांनी ही कारवाई केलेली आहे. त्या अनुषंगाने ही माहिती आज आपण या ठिकाणी आपल्याला देतोय. याच्यामध्ये सुरुवातीपासून मी थोडक्यात आपल्याला या गुन्ह्याची पार्श्वभूमी सांगतो. 2018 ते 2023 ह्या दरम्यान ह्या दोन प्रकारचे दोन गुन्हे याच्यामध्ये घडलेले आहेत. जो पहिला गुन्हा आहे 704/2023, याच्यामध्ये एका व्यक्ती जो होता त्यांनी या संबंधित जो आरोपी आहे त्याच्याकडनं पैसे घेतलेले होते व्यवसायासाठी. जो सुरुवातीला जे पैसे घेतले होते त्याची टोटल अमाऊंट आहे 1 कोटी 92 लाख. आणि ह्या पैसे घेतल्यानंतर हा जो संबंधित आरोपी आहे, जो सावकार आहे, खाजगी सावकार आहे, यांनी ह्या व्यक्तीकडनं मोठ्या प्रमाणात पैशाची वसुली केलेली आहे. याच्यामध्ये काही रक्कम ही सोन्याच्या स्वरूपात आणि काही रक्कम ही प्लॉटच्या स्वरूपात या व्यक्तीने स्वतःजवळ घेतलेली होती आरोपींनी. टोटल जी अमाऊंट होती याच्यामध्ये जी वसुली करण्यात आलेली आहे 3,04,77,500 रुपये एवढी अमाऊंट या संबंधित फिर्यादीकडनं ह्या आरोपीने खाजगी सावकारीने वसूल केलेली होती. दुसरा जो गुन्हा आहे, हा जो गुन्हा आहे हा देखील सातारा शहर police स्टेशनलाच दाखल आहे, 915/2023. याच्यामध्ये देखील हाच आरोपी आहे. ह्या आरोपीने अजून एका असंच व्यक्तीकडनं 91,58,000 रुपये, 98,000 रुपये त्याला दिले होते आणि परत त्याच्याकडनं घेताना ह्या व्यक्तीने 20,98,000 अशी रक्कम त्याच्याकडनं वसूल केलेली आहे. याच्यामध्ये देखील 81 तोळे सोने या स्वरूपात ह्या आरोपीने ह्या फिर्यादीकडनंही पैसे घेतलेले होते. यामध्ये दोन गुन्हे दाखल होते. हा जो गुन्हा आहे हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्क करण्यात आलेला होता. याच्यामध्ये DYSP Hule madam त्यांच्या मार्गदर्शनाखाली API Shivaji Bhosale या त्याचा तपास करत होते. या तपास दरम्यान त्यांनी याच्यामध्ये ह्या आरोपी जो आहे त्या आरोपीकडे परत तपास करायला सुरुवात केली. याच्यामध्ये एक संबंधित एक साक्षीदार आम्हाला याच्यामध्ये सापडला. हा जो साक्षीदार आहे हा साक्षीदार याच्यासाठी फार महत्त्वाचा ठरला, कारण या साक्षीदाराकडे सुरुवातीपासून या खाजगी सावकारांनी जे काय पैसे वेगवेगळ्या माणसांना दिले होते त्याची संपूर्ण जंत्री या माणसाकडे, या साक्षीदाराकडे त्याच्याकडे होती. त्याचा सखोलपणे अभ्यास करण्यात आला आणि अभ्यास करून ही जी संपूर्ण अमाऊंट आहे त्याच्यामध्ये टॅली करण्यात आली. टॅली केल्यानंतर काही ठराविक सोनार आहे त्यांच्याकडे हे सगळे सोने ठेवण्यात आलेले होते. त्या संबंधित सोनारांना नोटीस देण्यात आली आणि त्यांनी या संपूर्ण प्रकरणमध्ये हे सगळे जे सोने आहे ते police स्टेशनला हजर केलेले आहे. याच्यामध्ये चांगली गोष्ट अशी आहे की सोने जप्त झाल्यानंतर संबंधित न्यायालयात हा प्रकरण चालला, याच्यामध्ये सुनावणी झाली आणि न्यायालयाने संपूर्ण हे जे अमाऊंट आहे, सोने आहे, हा फिर्यादीला परत करण्यासाठी त्यांनी आता आदेश देखील दिलेला आहे आणि 100% जे सोने या फिर्यादींकडनं घेण्यात आलेले होते, सगळं सोनं आता परत त्या फिर्यादीला मिळणार आहे, तसा आदेशही निर्गमित झालेला आहे. इनफॅक्ट ह्या प्रेस कॉन्फरन्सनंतर आम्ही ती कारवाई देखील आम्ही करणार आहे आणि त्या फिर्यादींना देखील हा सगळं सोनं आम्ही परत करणार आहे. महत्त्वाची सूचना अशी आहे की आपल्या सातारा जिल्ह्यात अशा प्रकारचे खाजगी बेकायदेशीर सावकार बरेच आहेत. आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना मी आवाहन करेन की मनी लेंडिंगसाठी लायसन्स होल्डर व्यक्तीकडनंच पैसे घेण्याची शासनाची तरतूद आहे किंवा बँकाकडनं लोन घेण्याची शासनाकडे तरतूद आहे. तर मात्र अशा प्रकारचे बेकायदेशीर, ज्यांच्याकडे परवाने नाही आहे, अशा प्रकारच्या लोकांकडनं पैसे घेतले नाही पाहिजेत, कारण ह्या लोकांची नंतर फार मोठ्या प्रमाणात त्यांची फसवणूक केली जाते, त्यांच्याकडनं पैसे वसूल केले जातात, त्यांचे जमीन बडकवले जातात आणि एकंदरीत समाजमध्ये मोठ्या प्रमाणात गोरगरीब जी पब्लिक आहे, ज्यांना पैशाची गरज असते, त्यांची पिळवणूक केली जाते. असं आवाहन देखील मी आपल्या माध्यमातून सर्व साताऱ्याच्या नागरिकांना करतो.
याच्यामध्ये आरोपी आणि फिर्यादीचं नाव नाही दिलं, याच्या पाठीमागे नेमकं कारण काय?
जनरली आमच्या प्रेस नोटमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचे जे निर्देश त्याप्रमाणे आरोपीचं आम्ही नाव देत नसतो, तरीही पत्रकार म्हणून जर आपल्याला नावं वगैरे त्यांचे पाहिजे असेल तर ती माहिती आपल्या police स्टेशनकडनं आम्ही उपलब्ध करून देतो.
आरोपी संख्या एकूण किती आहे टोटल?
टोटल पहिल्या गुन्ह्यामध्ये 3 आरोपींची संख्या निष्पन्न झालेली आहे. दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तोच आरोपी जो मुख्य आरोपी आहे तो दुसऱ्या गुन्ह्यामध्ये देखील आरोपी आहे. असे एकूण 3 आरोपी आहेत.
त्यांचं नाव आता खाजगी सावकाराचं कळू शकेल सर आता?
हो, आपल्याला आम्ही police स्टेशनकडनं ती माहिती उपलब्ध करून देतोय. ते आमच्याकडे माहिती आहे, ते देतो आपल्याला.
इतके दिवस गुन्हा दाखल होऊन कारवाई का झाली नव्हती?
हा डेफिनेटली हा प्रश्न आम्ही संबंधित जे प्रभारी आहे किंवा जे तपासी अंमलदार आहेत त्यांना आम्ही विचारलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही एक अहवाल देखील मागितलेला आहे की एवढा वेळ का लागला आणि हा आर्थिक गुन्हे शाखेला वर्क करण्याची गरज का पडली नेमकं, त्या संदर्भाने देखील आम्ही अहवाल मागितलेला आहे.
सर, ह्या आता अशा गुन्ह्यांमध्ये बरीच लोकं असे आहेत ज्यांच्यावर सावकार अत्याचार करत आहेत आणि लोकं बाहेर येत नाही आहेत, तक्रार देत नाही आहेत, तर त्या लोकांना आपण आपल्यामार्फत काय सांगाल?
याच्यामध्ये एक आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 हा कायदा विशेष करून महाराष्ट्र शासनाने अशा प्रकारच्या लोकांचं संरक्षण करण्यासाठी आणलेला आहे. या कायद्यामध्ये सर्व प्रकारचे जे कलम आहे हे पूर्णपणे कॉग्निझेबल आहे, म्हणजे दखल स्वरूपीचे आहे. याच्यामध्ये थोडक्यात मी आपल्या तरतुदी सांगतो. जर एखाद्या अनलायसेन्स्ड मनी लेंडर म्हणजे परवाना नसलेल्या एखाद्या सावकाराने जर लोकांकडनं पैसे वसूल करण्याचा प्रयत्न केला किंवा लोकांना जर पैसे उसनावर देण्याचा प्रयत्न केला तर अशा प्रकारच्या केसेसमध्ये लोक कंप्लेंट देऊ शकतात आणि त्याच्यामध्ये तात्काळ गुन्हे दाखल करण्याची त्याच्यामध्ये तरतूद आहे. 2 वर्षापर्यंत त्याच्यामध्ये शिक्षा आहे त्या संबंधित सावकारावर आणि पोलिसांना याच्यामध्ये संपूर्ण प्रकारचे अधिकार त्या सावकारावर कारवाई करण्यासाठी शासनाने दिलेले आहेत. त्यामुळे पब्लिकमध्ये याचा जास्तीत जास्त प्रसार आणि प्रचार व्हावा अशी मी विनंती आपल्या माध्यमातून सगळ्यांना करतोय.
साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये असे किती ज्यांचा परवाना नाही असे किती सावकार आहेत किंवा असं काही आपण मोहीम घेतली ती शोधण्याची किंवा?
याच्यामध्ये आम्ही एक 2-3 महिन्याआधी अशी ड्राईव्ह घेतलेली होती, ज्याच्यामध्ये अशा प्रकारचे जे अर्ज आपल्याकडे होते त्या अर्जांच्या अनुषंगाने आम्ही गुन्हे दाखल केलेले होते. टोटल जी संख्या आहे अनलायसन्स सावकारांची ती फार मोठी असण्याची आपल्या जिल्ह्यात शक्यता आहे. याच्यामध्ये अर्ज देखील आमच्याकडे प्राप्त होत असतात, परंतु याच्यामध्ये लोक बरेच वेळा तक्रार दिल्यानंतर जेव्हा आम्ही संबंधित गैरअर्जदाराला म्हणजे सावकाराला बोलवतो police स्टेशनला, त्यावेळीस लोक काहीतरी पैसे देऊन हा प्रकरण मिटवण्याचा देखील प्रयत्न करत असतात. त्यामुळे लोकांना देखील, नागरिकांना देखील माझं आव्हान असेल की अशा प्रकरणामध्ये मिटवण्यापेक्षा आपण गुन्हा दाखल केलेला कधीही बरं आहे. कारण काही घटनांमध्ये आपल्याला आठवत असेल, दहिवडीमध्ये एक गुन्हा घडला, त्याच्यामध्ये एका व्यक्तीने आत्महत्या देखील अशा सावकारच्या उत्पीडनखाली त्यांनी आत्महत्या देखील केलेली होती. तर अशा प्रकारच्या घटना देखील होऊ शकतात. आपल्याकडे संपूर्ण अधिकार दिलेले आहे, पोलिसांना संपूर्ण याच्यामध्ये तपासचे अधिकार आहे, आपण याचा वापर करा.
सर, आतापर्यंत सोन्याची तुमची कामगिरी जी चालू आहे, म्हणजे ते रेकॉर्ड ब्रेक झाले, त्या पद्धतीनं ही सावकारीची पण पहिलीच असं सोनं डिटेक्ट होण्याची केस असेल आहे का असं नेमकं ह्याचं पण?
आपल्याकडे सातारा जिल्ह्यात सावकारामध्ये नक्कीच आतापर्यंतची सगळ्यात मोठी कारवाई आहे. एकूण जे सोनं आम्ही याच्यामध्ये हस्तगत केलेलं आहे त्याची एकूण किंमत 1,16,80,000 रुपये आहे. एकंदरीत 146 तोळा सोना आणि ॲज it is म्हणजे जेवढं सोनं गेलेलं होतं त्या फिर्यादीचं सगळं सोनं आम्ही रिकव्हर याच्यामध्ये केलेलं आहे. नक्कीच आतापर्यंत सगळ्यात मोठी कारवाई आहे. आणि यापुढे आमचा भर, जसं आम्ही प्रॉपर्टी ऑफेन्सेसमध्ये आपण जसं आता सांगितलं की दरोडे, जबरी चोरी, घरफोडीच्या केसेसमध्ये आम्ही सोनं रिकव्हर करण्यावर फार मोठ्या प्रमाणात आम्ही भर दिलेला आहे. लोकांना जवळजवळ 5.5 कोटीचा सोनं आतापर्यंत मी 1-1.5-2 वर्षात आम्ही लोकांना परत केलेला आहे. तर यापुढे सावकारीच्या केसेसमध्ये देखील आमचा भर सोन्याच्या रिकव्हरीवर, प्रॉपर्टीच्या रिकव्हरीवर राहणार आहे, जेणेकरून गरीब नागरिक, गरीब फिर्यादी जो आहे तो केस दाखल करतो ह्या आशेने की त्याचे पैसे त्याला परत भेटतील, तर ती जी आशा आहे त्याला अजून दाद देण्यासाठी सोन्याची आणि प्लॉटची किंवा प्रॉपर्टीची रिकव्हरीवर आमचा जास्त भर असणार आहे.
तू म्हणता police स्टेशनला जसे सर्वाधिकार दिलेले आहेत, तसं एखादा व्यक्ती ज्यावेळेला आपला अन्याय होतो तुमच्याकडे येतो किंवा तुमच्या संबंधित police स्टेशनला जातो, त्याची केस नोंदवून घेतली जाते पण तपास होत नाही. ह्या तपासा झाला पाहिजे यासाठी तुम्ही त्या police स्टेशनवरती तशी काय बंधनं आणणार का की एवढा वेळ तपास झाला पाहिजे, सावकाराला अटक झाली पाहिजे? होतं कसं तर police स्टेशनच मॅनेज होतं. ह्या अनुषंगानं तुम्ही काय त्या संबंधित प्रभारीला विचारणार का, त्याला काय अल्टिमेटम घालून देणार की बाबा तू याचा निपटारा कर करून?
जसं ह्या प्रकरणामध्ये
तर याला जोडूनच याच्यामध्ये तपास अधिकारी अगोदर किती झालेत आणि अहवाल आपण कुणाकडून घेणार आहात संबंधित अहवाल?
आता ह्या प्रकरणामध्ये जसं आपल्याला मी माहिती दिलेली आहे की संबंधित जे तपास अंमलदार आहेत त्यांचा आणि प्रभारींचा याच्यामध्ये अहवाल आम्ही सिनियर जे उपविभागीय police अधिकारी त्यांच्याकडनं आम्ही मागितलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये आम्ही कुणालाही याच्यामध्ये सूट देणार नाही. जर याच्यामध्ये तपासमध्ये हलगर्जीपणा केला असेल तर नक्की त्यांच्यावर कारवाई होणार आहे. आणि हा जो मेसेज आहे हा सगळ्या तपासी अंमलदारांपर्यंत आपल्या माध्यमातून देखील आम्ही आमच्या माध्यमातून देत असतोच, आपल्या माध्यमातून देखील आम्ही देतोय की जर अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये कुठेही सावकारांना मदत जर करण्यात आली तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. कारण शेवटी गोरगरीब जनतेचा एका प्रकारे मोठ्या प्रमाणात फसवणूक याच्या माध्यमातून होत असते.
साहेब, या प्रकरणामध्ये जे सोनार आहे, ज्यांच्याकडे सोनं ठेवण्यात आलं होतं, असे किती सोनार आहेत आणि त्यांना माहीत नव्हतं का की ज्यांना सोनं दिलेलं आहे त्याला परवाना नाही आहे, तो सावकारी करतोय, तर याच्यात त्यांचा रोल काय आणि त्यांना काय शिक्षा होणार आहे का याच्यामध्ये?
याच्यामध्ये आपल्याकडे नक्कीच एक कलम आहे आपल्या भारतीय न्याय संहितामध्ये, ज्याच्या खाली आपण असे जे सोनार आहे जे जाणून बुजून अशा प्रकारचे सोनं चोरीचा, सावकारीचा, इतर सोनं जर स्वतःजवळ ठेवत असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येतं, अशा प्रकारचे कलम कायदे आपल्याकडे आहे, तरतूद आहे. आणि मागच्या काही केसेसमध्ये आपण ती अशी कारवाई केलेली पण आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन आम्ही संपूर्ण सातारा जिल्ह्याचे जे सोनार आहे त्यांची आम्ही एक मोठ्या प्रमाणात एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना शेवटपर्यंत आम्ही माणसापर्यंत आम्ही मेसेज हा दिला होता की जर आपण बेकायदेशीरपणे चोरांकडनं, सावकारांकडनं जर आपण सोना घेतला तर आपल्यावरही अशा प्रकारची कारवाई करण्यात येईल. या केसमध्ये असं समजतं की संबंधित जे सोनार आहे, अजून तपास सुरूच आहे, परंतु प्रथमदर्शनी जे माहिती अशी प्राप्त होती आहे की संबंधित हा जो सावकार आहे हा मोठ्या प्रमाणात नेहमीच सोना त्या सोनाराकडे द्यायचं आणि त्यांच्याकडनं पैसे उचलायचं. तर अशा प्रकारचा व्यवहार बरेच वर्षापासून चालू होता. त्यामुळे कदाचित ही माहिती स्पेसिफिकली नव्हती, असं प्रथमदर्शनी माहिती होते, तरी तपास अजून सुरू आहे. त्यांचा जर रोल याच्यामध्ये निष्पन्न झाला तर नक्की त्यांना देखील याच्यामध्ये आरोपी करण्यात येईल.
तरी साहेब किती सोनार आहेत प्रथमदर्शी?
दोन मोठे सोनार याच्यात आहे,
ही कुठली शहरातली आहे का बाहेरची घटना आहे?
शहरातलेच आहे आपल्या, सातारा शहरातले.
सातारा शहरात.
यावेळी त्यांना आपण साक्षीदारच केलेला आहे.
नाही, तपास सुरू आहे सध्या. मी असं नाही सांगेन की ते आरोपी नाही आहे किंवा साक्षीदार आहे, अजून तपास सुरू आहे. त्यांचा रोल जर आला तर नक्कीच, कारण जशी आम्हाला एक साक्षीदार आम्हाला प्राप्त झाला आणि त्या साक्षीदाराकडनं आम्हाला एक दस्तावेजच पूर्ण प्राप्त झाला, त्याच्यामध्ये सगळी माहिती होती, कुठल्या सोनाराला काय दिलं होतं, कधी दिलं होतं, कसं दिलं होतं. जसं सेम जर त्या सोनारकडनं प्राप्त झाला की त्यांना अशा प्रकारच्या सावकारकडनं त्यांनी घेण्याची त्यांना सवय होती, लोकांकडनं ते घ्यायचे, म्हणजे त्यांचा रोल निष्पन्न होऊन जाईल. मग त्या परिस्थितीमध्ये त्यांना देखील आपण आरोपी करणार आहे.
साहेब, विषय असू दे किंवा आताचा हा विषय असू दे, आपण सोनाराकडून सोनं रिकवर करताय किंवा ज्या ठिकाणी त्यांनी ठेवलेलं असेल तिथून सोनं रिकवर करताय, पण त्या सोन्याच्या अगेन्स्ट त्या सोनारानं त्या पर्टिक्युलर व्यक्तीला जी काय रक्कम दिलेली असते तीही रिकवर केली जाते. मग ही रक्कम नेमकी जाते कुठं? सोनाराला तर परत मिळत नाही, ही रक्कम जाते कुठं?
तर ही रक्कम ही आरोपीकडे जाते. तर याच्यामध्ये थोडक्यात जो फिर्यादी आहे त्या फिर्यादींनी जे पैसे त्याच्याकडनं घेतलेले आहे, सोना घेतलेला आहे, तो त्या सोनारकडनं आपल्याकडे रिकवर होतो. परंतु जो रोख रक्कममध्ये जो पेमेंट, ॲडव्हान्स पेमेंट, 50% पेमेंट किंवा संपूर्ण पेमेंट जे काय सोनारांनी त्या आरोपीकडे केलं असेल त्या आरोपीकडनं हस्तगत करणं अपेक्षित आहे तपास दरम्यान. तर याच्यामध्ये आता पुढचा तपास आमचा हाच असणार आहे की संबंधित हा जो आरोपी आहे या आरोपीच्या नावावर अजून काय प्रॉपर्टी असणार आहे, काय प्लॉट्स असणार आहे किंवा लॉकरमध्ये काय पैसे ठेवलेले असणार आहे किंवा बँक अकाउंटमध्ये किंवा स्वतःच्या फॅमिलीच्या सदस्यांच्या नावावर त्यांनी कुठेतरी इन्व्हेस्टमेंट केली असेल तर ती सगळी जी अमाऊंट आहे ती याच्यामध्ये जप्त होणं अपेक्षित आहे आणि ती अमाऊंट नंतर शासन जमा होऊन शासनच्या थोडक्यात न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे त्याची विल्हेवाट करण्यात येईल.
सर, या गुन्ह्यातील जे तपासी अधिकारी आहेत स्थानिक गुन्हे शाखेचे, त्या तपासातील police अधिकाऱ्यांबद्दल काय सांगाल आपण?
याच्यामध्ये जसं आपल्याला माहिती दिली की खरं तर याच्यामध्ये सुरुवातीपासून तपास सुरू होता, परंतु गती नव्हती. त्याच्यामध्ये नंतर मग फिर्यादींनी त्यांना आपल्या SP ऑफिसपर्यंत त्यांना धाव घ्यावी लागली आणि त्यांच्या सगळ्या मांडण्या ऐकल्यानंतर लक्षात आलं की याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फारशी प्रगती झालेली नाही आहे. आणि नंतर हा तपास आर्थिक गुन्हे शाखेने त्याच्यानंतर वर करण्यात आला. याच्या तपासी अंमलदार जे आहे API Shivaji Bhosale यांनी खूप खोलमध्ये जाऊन याच्यामध्ये तपास केलेला आहे, कारण एवढं वेळ गेल्यानंतर तपासमध्ये फारसे पुरावे राहत नाही आणि आरोपी हा फार घट्ट होऊन जातो, तो ढीठ होऊन जातो आणि तो कुठल्याही प्रकारची माहिती द्यायला तयार नसतो. परंतु त्यांनी नवीन याच्यामध्ये साक्षीदार निष्पन्न केले आणि त्यांच्या माध्यमातून याच्यामध्ये पुढे तपास केला आणि आपल्याला यश याच्यामध्ये प्राप्त झालेलं आहे. तर नक्कीच त्यांचं मी नक्कीच याच्यामध्ये कौतुक करेन, अभिनंदन करेन. तसेच त्यांचे जे DYSP प्रभारी आहे होले मॅडम, त्यांचं देखील याच्यामध्ये मी कौतुक आणि अभिनंदन करेन की त्यांनी एवढं क्लिष्ट आणि जुन्या केसमध्ये चांगलं यश आणून दिलेलं आहे.
त्यांच्याकडे पाठवा. पुढचं नाही.
घेतली सगळं.
घेतलं घेतलं.